आज मी आपल्यासाठी हिवाळ्यात जर स्किन सॉफ्ट, सुंदर आणि सतेज ठेवायची असेल तर यावर घरगुती क्रीम तयार करून दाखवणार आहे. यासाठी केसर घ्या. याप्रमाणे टिश्यू पेपरवर फोल्ड करून मंद आचेवर दोन मिनिटे भाजून घ्या. यानंतर एका पात्रात टाका. यामध्ये साधारण एक चमचा भरून गुलाबजल टाका, एक चमचा ॲलोवेरा जेल, एक अगदी छोटा चमचा भरून बदाम तेल येथे मी घेतले आहे. बदाम तेल नसेल तर तुम्ही खोबरेल तेलाचा वापर केला तरी देखील चालेल. व एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूल हे जेल देखील यामध्ये टाकून द्या. हे संपूर्ण पदार्थ छान फेटून घ्या. याप्रमाणे क्रीम तयार झाली की एका छोट्याशा बॉटलमध्ये भरून ठेवा व रात्री झोपण्यापूर्वी चेहरा, हात, पाय, मान ज्या ठिकाणी लावायचे आहे त्या ठिकाणची स्किन प्रथम स्वच्छ धुवून कोरडी करून ज्याप्रमाणे आपण क्रीम लावतो त्याप्रमाणे संपूर्ण चेहऱ्यावरही लावून घ्या. आणि ही फक्त हिवाळ्यातच नव्हे तर कुठल्याही ऋतूत तुम्ही वापरू शकता. धन्यवाद.